नमस्कार आपण पाहत आहात जनसभा टी व्ही गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा नवी मुंबई पोलीस परिमंडळ दोनचे ए सी पी श्री भाऊसाहेब ढोले आणि खारघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजय कांबळे यांनी आज दुपारी एक वाजता खारघर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन खारघर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्याच्या बेचाळीस लाख सोने चांदी चोरी प्रकरणातील तपासाच्या अनुषंगाने माहिती दिली दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी हरगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सहा अन्वये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता सेक्टर एकवीस मधील एका घरामध्ये त्या घरामध्ये घरकाम करणारा नोकर याने जवळजवळ बेचाळीस लाख साठ हजार किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे चांदीचे दागिने हा घेऊन तो फरार झाला होता घरी तो काम करत होता आ, ही खबर मिळाल्यानंतर नऊ जुलैला आपण गुन्हा दाखल केला आणि के तो जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंड चेक केला असता तो राजस्थान येथील त्याचा पत्ता मिळाला त्यानंतरनं आमचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांबळे साहेब यांनी पी एस आय जाधव हो। आणि त्यांच्या सोबत इतर तीन अंमलदार यांचे पथक तातडीने रवाना करून राजस्थान या ठिकाणी आमचे पथक गेले सदर आरोपी हा सतत त्याचे लोकेशन बदलत होता आमचं पथक uh, त्या ठिकाणी त्याच्यावरती पाळत ठेवून होत त्यानंतरनं आम्हाला अशी माहिती मिळाली की तो हिमाचल प्रदेश या ठिकाणी गेलेला आहे तर त्या ठिकाणी सुद्धा वपुनी कांबळे यांनी दुसरं पथक त्या ठिकाणी रवाना केलं आणि या व्यक्तीवरती पाळत ठेवून राजस्थानमध्ये याला पंधरा तारखेला आपण ताब्यात घेतलं आरोपीला ताब्यात घेऊन जो पूर्ण मुद्देमाल आहे बेचाळीस लाख साठ हजार रुपयाचा तो पूर्ण मुद्देमाल आरोपीकडं चौकशी करून तो, तो पूर्ण मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे शंभर टक्के याच्यामध्ये रिकव्हरी झालेली आहे आणि साधारणतः सहा दिवसामध्ये आपण आरोपी अटक करून हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी केलेली आहे आपण आपल्याकडे जे नोकर कामाला आहेत त्यांचं आपण पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यायला पाहिजे आम्हाला नंतर अशी माहिती मिळाली की याच्यावरती ऑलरेडी दोन गुन्हे दाखल आहेत जर पोलीस व्हेरिफिकेशन झालं असतं त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत ही गोष्ट समजली असते तर कदाचित त्यांनी त्याला कामाला ठेवलं नसतं आणि या नोकऱ्याने घरकाम करत असताना त्याला चावी सापडली आणि ते चावी सापडल्यामुळे त्यांनी ही चोरी केलेली आहे येस चावी सापडल्यानंतर तो त्यांना परत करू शकत होता परंतु त्याने ती चावी घेऊन घरामध्ये चोरी केली आणि तो फरार झाला तो कुठल्या एजन्सी तरफ एक त्यांना की कसं नाही एजन्सी तर्फे नाही ओळखीतूनच घेतलेला आहे आपण म्हणजे अगोदर ऑलरेडी दोन गुन्हे दाखला आहे चावी सापडली म्हणून चोरी केली की एंट्री झाली सॉरी हा चावी मिळाल्यानंतर ती कबडची चावी आहे हे त्याला माहित होतं कबड ओपन करून त्यांनी ते बघितलं की दागिने चांदीचे ठेवलेले आहेत जीरे आहेत आणि त्यानंतरने त्याने ते घेतलं आणि तो फरार झाला या ठिकाणी जॉब केला कोणाच्या रेफरन्स मारलेला नाते होता त्यांचा त्याबाबत आम्ही फिर्यादीला विचारलेलं नाही पार्श्वभूमी आहे चोरीची पार्श्वभूमी एक त्याच्यावरती ॲक्सिडेंटचा गुन्हा दाखल आहे आणि अजून एक इतर गुन्हा दाखल आहे चोरीचा गुन्हा नाही ना आहे परंतु दोन वेगवेगळे वेग गुन्हे आहेत नागरिकांना काय आवाहन करायला नागरिकांना मी हेच आवाहन करेल की आपल्याकडे जे घरकाम करण्यासाठी आपण जे नोकर ठेवता तर त्यांचं आपण प्रॉपर पोलिस व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे त्यांचे आय डी प्रूफ आधार कार्ड पॅन कार्ड हे घेऊन ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही फॉर्म सबमिट करायला पाहिजे ऑनलाईन पोलीस व्हेरिफिकेशन करून त्यांच्यावरती कुठलेही गुन्हे दाखल नाहीत याची खात्री झाल्यानंतरच आपण त्यांना कामावरती ठेवलं पाहिजे